शुभ संध्याकाळ सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला आता स्वयंपाकाची तयारी आपली. हा, स्वयंपाकामध्ये बघा आता कढई ठेवलेली आहे आपली, त्याच्यात टाकले राईचं तेल. आता त्याच्यात टाकणार आहे मी कांदा, हिरवी मिरची आणि लसण. बघा हा का लसण पण आहे आणि कांदा, हिरवी मिरची पण आहे. आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे, कारण आपल्याला बनवायचं आहे भेंडी. भेंडी बनवायची, भेंडी कांद्यातली. हे बघा कांदा, हिरवी मिरची, लसणामध्ये भेंडी बनवायची आपल्याला छानपैकी मस्त. लय गरम होतंय, पण तेवढं तेवढं करणार आहे बरं का मी व्हिडिओ. तर कसे आहेत तुम्ही? कुणाकुणाकडे किती किती उन्हाळा आहे ते पण सांगा बरं का, कारण इकडं तर आहे ना माणसं पण बेहोश व्हायला लागल्यात, पोरं सोरं शाळेतली, शाळेला सुट्ट्या पण नाही पडल्या अजून. शाळेला सुट्ट्या पडतात इकडं हरियाणामध्ये 1 जूनपासून, 1 जून ते 1 जुलैपर्यंत सुट्टी असते. आणि तवर आता आहे ना 1 जूनच्या नंतर तर अजून जास्त गरमी वाढणार आहे, अजून जास्त गरमी वाढते बघा. तर चला आता मी कांदा टाकून घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, लसूण आहे. चला हा का मस्त कांदा तेलामध्ये तळून घेतलेला आहे आपला, चांगली कढई आहे बघा लाल होस्तवर. आता मी टाकते ह्याच्यात हळदी. आता टाकते मी ह्यात नमक. बस हळदी, नमक, अजून काय हिरवी मिरची, लसूण आणि कांदा, बस एवढ्यातच बनवायची बरं का आपल्याला भेंडी. आणि भेंडी मी बघा हळदी आपली घरची आहे बरं का, कसा कलर झाला, छान झाला ना. तर आता आहे ना हे बघा भेंडी मी चांगली खळाखळा धुवून आणि पुसायची गरजच नाही पडली, कारण एवढा उन्हाळा आहे, सुकून गेली लगेच धुतल्या धुतल्याच भेंडी. तर चला आता मी घेते भेंडी टाकून. हा एवढं ऊन आहे हे बघा, अजिबात सुक्की पडली हे बघा, पुसायची गरजच नाही पडली कपड्याने भेंडीला, एवढा कडक उन्हाळा आहे. तर चला आता मस्त भेंडी आपण बनवून घेऊ घेतली. आता तुम्हाला आहे ना हे कसे वाटते झाल्यावर दाखवला. आता मी आहे ना ह्याच्यात काय नाही टाकायचं बरं का. आता नाही शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही, टमाटर नाही, मिरची नाही, लाल तिखट कुच नाही. फक्त आता हिरव्या मिरचीतली आणि कांद्यातली भेंडी बनवलेली आहे. तर आता मी पीठ मळून घेते. हाय, राम राम जी. बघा आता बाहेरच येऊन बसली, लय गरम व्हायला लागलंय, लय म्हणजे लय लय गरम झालं, त्याच्यामुळं आता बाहेर येऊन बसलेली आहे. हा बघा, हां बाहेर कशाला बसली माहिती आहे का? पीठ मळायला. हां तर आता बाहेर पीठ मळणार आहे मी, गुस्से मार. काय करू, लय गरम होत आहे आतमध्ये, काय दमच निघाना. बाहेर सुद्धा बघा वातावरण कसलं झालंय, दिसतंय का? लय वाईट वातावरण झालेलं आहे आणि लय गरम होत आहे, त्याच्यामुळं बाहेर बसली. हा बाहेर बसूनच म्हणलं पीठ मळावं, मग काय तर दाखवते तुम्हाला. हे बघा पोरांचं चाललेलं आहे खाटं हे करायचं. रोहन हाय कर दे, रिशू ते हे आहे ना बाज आहे, बाज आहे ना जरा अशा ढिल्ल्या पडतात ना, तर त्याला आहे ना हे करावं लागतं. तर हे बघा मस्त बाहेरच बसलेली आहे मी पीठ मळायसाठी. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे, आहे का? पोरांची चालल्यात कामं, त्यांची त्यांच्या पर्यायाने कामं असतात, कारण 2 वाजता येतात ना कामं, 3 वाजता, 6 ते 2 त्यांची ड्युटी आहे, 3 वाजता कामावरून येतात. आता त्यांचा स्वयंपाक <laughs> संध्याकाळचं तर मला करावंच लागणार आहे. सकाळचं तर ते खात्यात कॅन्टीनला दुपारचा, कारण आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये नाही होत घरात स्वयंपाक सकाळ सकाळ पहाटे. तरी पण उठते, चहा पाणी नाश्ता करतात, दुपारचं एक एक वेळा लंच, कारण आहे ना दुपारपर्यंत मग भाज्या आहेत ना इथून जरी बनवून जरी दिल्या ना तर मग खराब होतात त्या दुपारपर्यंत. तर त्याच्यामुळं मग त्यांना सकाळी नाश्ता करून जातात आणि दुपारी आपल्या तिकडेच लंच करतात. संध्याकाळच्या जेवणाला मग असतात पोरं. दोघांची ड्युटी झालेली आहे सकाळचीच. तर चला आता पीठ मळून घेते आम्ही. चला आता मस्तपैकी आपण पीठ मळून घेऊ. हा ह्या का पाणी पण घेतलेलं आहे. पाणी तर एवढं गरम झालेलं आहे, लय गरम झालं आहे पाणी. तर आता पीठ मळायला लागलेली आहे बरं का मी. बघा आता गुस्से मार पीठ कशी मिळते. आणि ह्या माश्या आहेत ना, ह्या माशांमुळं तर अजून एवढं बाहेर बसून आता आतमध्ये बसून माश्या एवढ्या त्रास देतात, लय त्रास देतात.
बघा हरियाणाचं पीठ मळणं बघा इकडचं कसं आहे. तुम्ही म्हणसाल हे बघा, हे असं पीठ मळायचं <laughs> हरियाणाचं. माश्या बघा कसल्या झाल्यात. माशांना वाटतं काहीतरी आम्हाला खायलाच मिळतंय, अशा माश्या लागल्यात करायला. घरात एवढं गरम व्हायला लागलंय, लय गरम व्हायला लागलंय. तर चला आता आपला गोळा हे बघा, आता मी छानपैकी गोळा तयार केलेला आहे बघा. आता बघा इकडचं पीठ मळणं दाखवते हा तुम्हाला. मळलं का? झाला गोळा तयार. आता असे गुच्छे मारायचे ह्याच्यावर, असं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून ह्या का असे गुच्छे मारायचे. हे का. आणि इकडे आहे ना असं परातीला हात लावत नाही, पाय लावत नाहीत बरं का. आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये आहे ना पाय लावून आणि मग पीठ मळत्यात, मळत्यात ना. तर इकडं असं पाय लावत नाहीत, म्हणजे असं पाय लावतात ना, हां, तर इकडं पाय लावत नाहीत, असं मळतात बघा. हे बघा, हे असं पीठ मळायचं बघा. आणि अजिबात स्किप नाही केलेला, मी दाखवते तुम्हाला हरियाणामध्ये पीठ कसं मळतात. हे बघा, हे थोडं पडलं ना त्याच्यावर माशा बघा किती झाल्यात. वो ले ये रे इसका ढक्कन का. हा छान ना लिया. हे का असं पीठ मळायचं बरं का. हरियाणाच्या बाया म्हणून तर इकडे तगड्या तगड्या आहेत लय. <laughs> हरियाणाच्या बाया लय तगड्या आहेत. हे काय असं त्यांना एक्सरसाइज रोज असते, दोन्ही टाईम तिन्ही टाईम असं पीठ मळायचं. हे का, हे का आता हा रुक जा. बघा पीठ, ह्या माश्या बघा कशा झाल्यात. माशांना वाटतंय की आम्हाला खायलाच मिळतंय चांगलं. हा दे रे, कुठे आहे रे, दे रे. हे बघा असं पीठ मळायचं. कसं वाटतंय पीठ? हा हा का असं मळलं बघा, मळलं का नाही? तर असं पीठ मळायचं.
बघितलं का कसं पीठ मळलं? हां, पीठ हाताचं आहे, हाताला पीठ लागलं आहे ह्या का. तर हरियाणामध्ये ज्या बाया अशा तगडे तगडे आहेत ना, ते असं पीठ मळू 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 ते तगड्या झाल्यात बघा. <laughs> लय ताकद लावून मळावं लागतं. तेव्हा ते रोट्या तुम्ही बघता ना, पांढरे शिपट निसते अशा फुलत्यात छानपैकी पुऱ्यासारख्या. तर त्या पुऱ्यासारख्या ह्याच्यामुळं फुगत्यात की चांगले गुस्से मारू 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 पीठ मळावं लागतंय आणि त्याच्यामुळे ते फुगत्यात. आहे का नाही? आहे ना कला? <laughs> जी घरातली गृहिणी असेल ना, हा, तर ती बरोबर असे काम आहे ना लगेच डोक्यात घेणार. आता मी काय इकडचं बघितलं होतं वय, का मी इकडं शिकली का मी इकडची पैदास आहे? नाही, पण एक डोक्यात घ्यायचं, ज्याला आवड असते ना त्याला सवड पण मिळते चांगली शिकायला, आहे का नाही? तर चला ह्या गोष्टीवरच आता माशा हो का माझ्या हातावर लय बसल्यात. मी आता हात धुते पहिला, मग रोट्या बनवते. हा, भाजी तर आपण टाकलेलीच आहे भेंडीची. चला आता आपली भेंडी पण बघू कशी काय तयार झाली. हां, व्हाय लागले, व्हाय लागले. हां, मस्त आहे का, छान व्हाय लागले बघा. अंगचंच पाणी सुटतं ना त्याला. आता झाकून ठेवली होती, आता अंगचंच पाणी सुटलं. आणि ह्या का भेंडी कशी मस्त झाली, मोकळी फडफडीत होती कांद्याने भेंडी. आणि अजून तर झाली पण नाही बरं का, अजून होईल. आणि होच तवर आता मस्त मी आता हे दुसऱ्या साईडला ठेवते आणि आता मी इथं रोट्या बनवायला सुरुवात करते. हां, चला हे बघा मस्त आपल्याला बनवायची शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी घेतल्यात मी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. हां, तर आता आपल्याला बनवायची मस्त शेंगदाण्याची चटणी. चला आता घेते रोट्या बनवून बरं का मी, कणा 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 कणा. आणि रोट्या झाल्यावर खरंच बनवू तर वाटणात बरं का, अजिबात बनवू वाटणात, पण आता नाही बनवल्यावर खायचं काय, काय खायचं तुम्ही सांगा. त्याच्यामुळं बनवायच लागत्यात. भाजी झालेली आहे आपली, रोट्या पण झाल्यातच जमायत. हे बघा, हाय अजून एक दोन रोट्याचं घेते बनवून मी. हे काय, हे बघा कसे झाले मस्त रोट्या झाल्या का नाही टोपलाभर. हा, किती गरम झालं आणि काय जरी झालं तर पोटाला तर लागतंयच की, का नाही.
तर चला, मध्येच हे भरलं होतं बरं का. आता तुम्ही म्हणता असताना की ताई एवढे टोपलं भर ह्या रोट्या आहेत ज्या, हे बघा, हे एवढं टोपलं भर रोट्या बनवता तुम्ही, एवढ्या लागत्यात का? तर पहिली गोष्ट तर एवढ्या रोट्या लागत्यात. कशा लागत्यात सांगू का? हे टोपलंभर रोट्या रोजच्या रोज लागत्यातच. एक रोटी तर आमची स्पेशल पक्ष्यांसाठी असते. हे बघा, एक रोटी पक्ष्यांसाठी, एक रोटी कुत्र्यासाठी असते. हां, आणि बाकीचं आहे ना हे टोपलंभर रोट्या तुम्ही बघताय उंडे एवढे एवढे असतात, पुऱ्यासारखे असतात बारीक बारीक ह्याचे उंडे. तर आता ह्या रोट्या बनवायच्या म्हणलं की एक जण जर बसले जेवायला तर 5 पण 6 पण 7 पण खात्यात रोट्या. 6 6 7 7 जरी म्हणलं, आता माझं जरी म्हणलं तरी मी 4-5 रोट्या तर खाऊनच उठते. कारण उंडे बारीक असतात, पुऱ्यासारख्या रोट्या असतात ह्या, है ना, तुम्हाला पण माहिती असेल. तर ह्या लहान लहान रोट्या असतात. तर एक जणी जरी म्हणलं तर 6 7 6 7 जरी खायचं म्हणलं तर मला कमीत कमी 20 22 20 22 23 अशा रोट्या रोजच्या रोज मला 20-22 रोट्या बनवायच लागतात. तर त्याच्यामुळं रोट्या ह्या टोपलंभर होत्यात. आणि हलक्या असतात लई. हे बघा, हे बघा, आहे का, हे बघा बारीक रोटी असते. हे बघा, एक घासात जरी म्हणलं ना, असा कोण मोठा माणूस चांगला असेल तर एक घासातच एक रोटी जाते या, जाते का नाही? तर त्याच्यामुळं ह्या 6-7 रोट्या एक माणसाला जरी धरून चाललं तरी आम्ही तिघंजण आहे माई लेकरं, तर 20-22 रोट्या तर आरामशीर पाहिजेत रोज. तर चला, हे एक थोडंसं सांगायचं सांगितलं मी, हां काहीतरी है ना, हे पण आपला एक हिस्साच आहे सांगायचा. तर चला आता मी घेते एक रोटी राहिलेली आहे, आता ही लय मोठी आहे, ही घेते एक बनवून. ना चला, हे बघा तवा ठेवलेला आहे, तेल गरम व्हायला लागलेलं आहे, इकडे आपलं दूध गरम व्हायला लागलेलं आहे. रोट्या आपल्या झालेल्या आहेत. चला आता हे बघा शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची आणि लसण. हे बघा लाईट गेलेली बरं का, आता बॅटरीने काम चाललंय. आता आपल्याला बनवायचं आहे मस्त ह्याच्यात तव्यामध्ये हे खरडा. चला आता हिरवी मिरची लसण टाकलेलं आहे मी, आता टाकते मीठ बरं का. हा मीठ टाकलंय, हे लाईटीमुळं आहे ना बॅटरी लावलेली आहे, ह्याची पण लाईट गेली फोनची. तर चला आता मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे. खरडा बनवतोय आपण खरडा. हे बघा आता मी ह्यात टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. हे बघा आणि एवढं मस्त वास सुटलाय का नाही, एक नंबर वास सुटलेला आहे. हा लय भारी वास सुटलाय खरड्याचा. तर आता खरडा तर खरडाच आहे गाड्या, खरड्याचं तर नावच भारी, खरडा एकच नंबर. हा ऋषी बॅटरी लावून बसलाय ना, म्हणतोय मग मी एकच नंबर वास येतोय, छान झालाय म्हणतोय. आणि अजून तर झाला पण नाही, अजून तर व्हायला लागलाय बघा. ह्या बघा असं रोटीवर घेऊन आणि खायचं, एकच नंबर लागतंय बघा. तर त्याला दाखवते आता पुढं. चला मस्त आपला स्वयंपाक झालेला आहे बघा. तर हे बघा स्वयंपाकामध्ये पहिला तर आपला खरडा बघा, तव्यातला, लोखंडी तव्यातला, आणि मस्त असा खरपूस आणि खरडा बनवलेला आहे. बघा कसा वाटतोय खरडा, छान वाटतोय ना. आणि आपली भेंडी भेंडी आहे बघा, आणि आपल्या टोपलंभर रोट्या बघा, आहे का खरडा. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. बघा एवढं गरम होतंय, लय गरम व्हायला लागलंय, सगळ्यांनी काळजी घ्या बरं का आपापली. चला हे बघा मस्त आपलं देवाची दिवाबत्ती पण झालेली आहे छानपैकी. आणि हे बघा इथं जेवायला पण वाढलेलं आहे पोराला. हे बघा बघा साधं आणि सिंपल जेवण आहे बरं का, साधं आणि सिंपल, लय साधं जेवण आहे आपलं, पण बघा तुम्हाला आवडेल. घी लावून रोट्या आहेत, मस्त आपलं भेंडी आहे आणि छानपैकी आपली खरडा आहे. साधा आणि सिंपल जेवण संध्याकाळचं. तर या सगळ्यांनी जेवायला, आणि कसं वाटलं जेवण ते पण सांगा बरं का. खरडा बघा आपला छान झाला आहे ना, भेंडी पण आहे आणि रोट्या पण आहे. बाकी रोट्यांना तर आहे ना घी लावायला लागल्या पोरं, कारण यांना लाईट नाही आहे ना त्याच्यामुळं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. ही लाईट आहे बरं का, माझ्या फोनमध्ये लाईट नाही बघा, अशी लावून बसल्यात. दाखवू का तुम्हाला पोरं, दाखवू का दोन्ही? हे बघा मुँह के तरफ तर करले बॅटरी <laughs> कर हे का मुँह की तरफ बॅटरी कर.
हाय. हाय. हाय.
<laughs> तर चला या सगळ्यांनी जेवायला या गोष्टीवरच. <laughs>